अभंग फाउंडेशन डोंबिवली आयोजित पोलादपूर तालुकास्तरीय वारकरी भजन स्पर्धा दोन हजार चोवीस श्री स्वयंभू हनुमान मंदिर, विक्रोळी पश्चिम मुंबई येथे मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाली. पोलादपूर तालुक्यातील नामांकित दहा भजनी मंडळांनी या स्पर्धेत सहभाग घेतला होता. सकाळी साडेदहा ते सायंकाळी साडेआठ वाजेपर्यंत भक्तिमय वातावरणात कार्यक्रम सुरू होता. कार्यक्रमासाठी परीक्षक म्हणून श्री नारायण खिल्लारी, निळोबाराय गोठणकर यांनी काम पाहिले, तर समन्वयक श्री अंकुश कुमठेकर यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. अभंग फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष सोपानदादा मोरे यांनी भव्य अशा वारकरी सांप्रदायिक भजन स्पर्धेचं आयोजन केलं होतं. कार्यक्रमाची प्रस्तावना गणेश केसरकर यांनी केली, तर संचालन उत्तम जाधव यांनी केले. पोलादपूर तालुक्यातील राजकीय, कला, क्रीडा, सामाजिक, शैक्षणिक, आध्यात्मिक क्षेत्रातील नामवंतांची कार्यक्रमाला उपस्थिती लाभली होती. कीर्तनकार, प्रवचनकार, गायनाचार्य, मृदुंगाचार्य व ज्येष्ठ नागरिकांची विशेष उपस्थिती लाभली. सद्गुरू श्री दादा महाराज मोरे माऊली यांच्या शुभ हस्ते विजेत्यांना पारितोषिक देऊन सन्मानित करण्यात आले. व्हिडिओ जर्नलिस्ट सीताराम कळंबे, मी चोवीस तास, मुंबई.
तर मित्रांनो, जर तुम्हाला आमचा व्हिडिओ आवडला असेल तर आमचं चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि बाजूला असलेला बेल आयकॉनवरती प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला आमच्या चॅनल्सच्या सगळ्या अपडेट्स प्राप्त होतील.